नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये गुळाचा वापर हा कधी करायला पाहिजे, गुळाचा वापर करून आपण आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन हे कशा पद्धतीने वाढवू शकतो, तर या विषयावरती माहिती घेणार आहोत. मित्रांनो, बरेचसे पशुपालक असतील की जे आपल्या पशूंच्या आहारामध्ये गुळाचा वापर त्या ठिकाणी करत असतील. मग मित्रांनो, आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये या गुळाचा वापर हा कधी करायला पाहिजे, तसेच आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये या गुळाचा वापर जर योग्य पद्धतीने केला तर त्या ठिकाणी आपल्याला कुठले फायदे पाहायला मिळतात, गुळामध्ये आपल्याला कुठले घटक दिलेले असतात आणि या गुळाचा वापर आपण जर आपल्या दूध देणाऱ्या पशूंमध्ये योग्य पद्धतीने केला तर त्या ठिकाणी आपल्या पशूंचे दुधाचे उत्पादन हे कशा पद्धतीने वाढवण्यासाठी आपल्याला फायदा होतो, तर या विषयावरती आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांना सुद्धा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की गुळामध्ये आपल्याला कुठले घटक हे पाहायला मिळतात. तर यामधील सर्वात पहिला आणि मुख्य जो घटक आहे तो म्हणजे आपल्याला कार्बोहायड्रेट्स, ज्यालाच आपण कर्बोदके म्हणतो. तर गुळामध्ये हे भरपूर प्रमाणामध्ये असतात. यामध्ये ग्लुकोज असेल, सुक्रोज असेल, जे आपल्या पशूंना त्वरित ऊर्जा देण्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. त्यामुळे गुळाचा वापर आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये केल्यावर आपल्या पशूंच्या शरीराला इन्स्टंट एनर्जी मिळण्यासाठी त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळतो. दुसरा जो काही महत्त्वाचा घटक आहे तर तो म्हणजे आयर्न, ज्यालाच आपण लोह म्हणतो. गुळामध्ये लोह देखील खूप जास्त प्रमाणामध्ये असते, ज्यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांच्या शरीरामध्ये रक्ताची वाढ करण्यासाठी आपल्याला चांगला फायदा या गुळाचा पाहायला मिळतो. तिसरा जो काही महत्त्वाचा घटक आहे तर तो म्हणजे गुळामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम सुद्धा असते, ज्यामुळे आपल्या पशूंच्या शरीरामधील कॅल्शियमची जी गरज आहे तर ती भरून काढण्यासाठी फायदा होतो. आपल्या पशूंच्या हाडांना मजबूत करण्यासाठी या गुळाचा चांगला फायदा त्या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, यामध्ये आपल्याला पोटॅशियम आणि मॅग्नेशियम असे दोन महत्त्वाचे घटक पाहायला मिळतात. यांच्यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी फायदा होतो, सोबतच त्यांच्या स्नायूंना बळकटी देण्यासाठी त्या ठिकाणी महत्त्वाचा फायदा आपल्याला पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, गुळामध्ये महत्त्वाचा जो घटक आहे तर तो म्हणजे फॉस्फरस आहे. या फॉस्फरसमुळे आपल्या पशूंचे हाडे मजबूत करण्यासाठी, आपल्या पशूंच्या शरीराला ऊर्जा देण्यासाठी या फॉस्फरसचे त्या ठिकाणी महत्त्वाचे कार्य आपल्या पशूंमध्ये आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, गुळामधील जो काही शेवटचा आणि महत्त्वाचा घटक आहे तर तो म्हणजे आपल्या पशूंच्या शरीरासाठी आवश्यक व्हिटॅमिन्स जे असतात तर ते देखील या गुळामध्ये पाहायला मिळतात. खास करून यामध्ये व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स जे आहे तर ते त्या ठिकाणी पाहायला मिळते, ज्यामुळे आपल्या पशूंच्या शरीराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी फायदा होतो आणि आपल्या पशूंची चयापचय जी काही क्रिया आहे तर ती सुरळीत ठेवण्यासाठी या व्हिटॅमिन्समुळे आपल्याला त्या ठिकाणी चांगली मदत ही पाहायला मिळते. तर मित्रांनो, यांसारखे अतिशय सुंदर घटक त्या ठिकाणी आपल्याला या गुळामध्ये पाहायला मिळत असतात.
मग मित्रांनो, आपण या गुळाचा आपल्या पशूंमध्ये कशा प्रकारे जास्तीत जास्त फायदा घ्यायला पाहिजे, कशा प्रकारे वापर करायला पाहिजे की ज्यामुळे आपल्याला या गुळाचे त्या ठिकाणी खूप सुंदर फायदे पाहायला मिळतील, तर त्याविषयी आता आपण माहिती घेऊया. मित्रांनो, आपण या गुळाचा सर्वात पहिला जो काही वापर करायचा आहे तर तो म्हणजे आपले पशूंमध्ये त्यांची डिलिव्हरी झाल्यानंतर आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये त्यांना या गुळाचा वापर करायचा आहे. यामध्ये आपण त्या डायरेक्ट खुराकामध्ये सुद्धा या गुळाचा वापर करू शकतो किंवा गुळाचे पाणी करून सुद्धा त्या ठिकाणी आपण आपल्या पशूंना पाजू शकतो. मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांची डिलिव्हरी झाल्यानंतर त्यांच्या शरीरामधील ऊर्जा ही खर्च झालेली असते आणि त्या ठिकाणी आपल्या पशूंच्या शरीरासाठी त्यांना ऊर्जेची ही गरज वाढलेली असते. तर त्या ठिकाणी आपण गुळाचा वापर आपल्या पशूंमध्ये करून त्यांच्या शरीरासाठी आवश्यक जी काही ऊर्जा आहे तर ती त्या ठिकाणी देऊन आपल्या पशूंना नक्कीच फायदे हे देऊ शकतो. सोबतच आपले पशु व्यायल्यानंतर त्यांना त्यांचा जो जारवार आहे तर तो सुद्धा बाहेर टाकायचा असतो, त्याच्यासाठी सुद्धा ऊर्जेची गरज असते. तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या गुळाचा वापर आपल्या पशूंना त्यांचा जारवार बाहेर टाकण्यासाठी करू शकतो. सोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांच्या गर्भपिशवीची स्वच्छता करण्यासाठी देखील गुळाचा त्या ठिकाणी आपल्याला फायदा हा पाहायला मिळू शकतो. आपल्या पशूंच्या शरीरामध्ये त्यांना जर ऊर्जा असेल तर त्या ठिकाणी आपल्या पशूंच्या गर्भपिशवीची स्वच्छता करण्यासाठी सुद्धा आपल्याला चांगली मदत ही पाहायला मिळू शकते. तसेच मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्या दुधाच्या उत्पादनामध्ये वाढ करण्यासाठी सुद्धा ऊर्जा ही खूप महत्त्वाची असते. त्यामुळे आपण जर त्या ठिकाणी गुळाचा वापर केलेला असेल तर आपल्या पशूंना लवकरात लवकर दुधावरती आणण्यासाठी सुद्धा या गुळाचा त्या ठिकाणी महत्त्वाचा फायदा आपल्याला आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. सोबतच मित्रांनो, आपले पशु जर त्यांना कुठल्याही प्रकारचा आजार झालेला असेल, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये ऊर्जेची कमतरता आली असेल, आपले पशु खूप दिवसांपासून आजारी असतील तर अशा पशूंमध्ये सुद्धा आपण या गुळाचा त्या ठिकाणी वापर करू शकतो आणि आपल्या पशूंच्या शरीरासाठी ऊर्जाची वाढ आवश्यक गरज आहे तर ती त्या ठिकाणी देऊ शकतो आणि आपल्या पशूंना नक्कीच त्या ठिकाणी चांगले फायदे हे देऊ शकतो. मित्रांनो, गुळाचा वापर आपण आपले पशु व्यायल्यानंतर साधारणतः पहिले 10 ते 15 दिवस जर त्या ठिकाणी केला तर नक्कीच आपल्याला अतिशय सुंदर रिझल्ट आपल्याला या व्यायलेल्या पशूंमध्ये पाहायला मिळतील. त्यांचा जारवार बाहेर टाकण्यासाठी, त्यांच्या दुधाच्या उत्पादनासाठी, त्यांना व्यायल्यानंतर होणारे जे काही कॉम्प्लिकेशन्स असतात, मेटाबॉलिक आजार असतात, तर ते टाळण्यासाठी सुद्धा गुळाचा आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळू शकतो. त्यामुळे सर्वात पहिला जो काही वापर करायचा आहे तर तो म्हणजे आपण आपले पशु व्यायल्यानंतर किंवा त्यांच्यामध्ये जर कुठल्याही प्रकारचा आजार झालेला असेल तर त्या ठिकाणी आपण अवश्य त्यांच्या आहारामध्ये या गुळाचा त्या ठिकाणी वापर करायचा. मित्रांनो, गुळाचा जो काही दुसरा वापर करायचा आहे तर तो म्हणजे आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये त्यांचे पचन बिघडलेले दिसत असेल किंवा त्यांचे पचन सुधारायचे असेल किंवा आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्यांची भूक वाढवायची असेल तर त्या ठिकाणी आपण या गुळाचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. मित्रांनो, गुळाचा वापर आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये केल्यानंतर आपल्या पशूंच्या रुमेनमधील जे चांगले जीवाणू असतात तर त्यांची संख्या वाढवण्यासाठी सुद्धा गुळाचा चांगला फायदा आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे त्यांचे पचन त्या ठिकाणी सुधारलेले आपल्याला पाहायला मिळते.
तसेच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांची भूक कमी झालेली असेल तर आपण त्यांना जो काही चारा देता तर त्या चाऱ्यावरती आपण गुळाचे पाणी त्या ठिकाणी शिंपडू शकतो की ज्यामुळे आपल्या पशूंना एक चांगली चव त्या चाऱ्याची त्या ठिकाणी मिळेल आणि आपले पशु चारा जो आहे तर तो आवडीने खातील. त्यामुळे आपल्या पशूंमध्ये आपल्याला जर त्यांची भूक वाढवायची असेल किंवा त्यांचे पचन सुधारायचे असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण त्यांच्या आहारामध्ये या गुळाचा वापर त्या ठिकाणी करू शकतो. मित्रांनो, तिसरा जो काही फायदा घ्यायचा आहे गुळाचा तर तो म्हणजे आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी आपण गुळाचा आपल्या पशूंच्या आहारामध्ये वापर करायचा आहे. मित्रांनो, यामध्ये आपले दूध देणारे पशु असतील, गाभण दूध देणारे पशु असतील, या दोन्ही पशूंमध्ये गुळ सेफ आहे. याचे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट त्या ठिकाणी पाहायला मिळत नाही. त्यामुळे आपल्या पशूंच्या दुधाच्या उत्पादनामध्ये जर कमतरता आलेली असेल तर त्या ठिकाणी आपण या गुळाचा वापर आपल्या पशूंच्या आहारामध्ये करू शकतो. खास करून आपल्या पशूंच्या शरीरावरती जर कुठल्याही प्रकारचा ताणतणाव आलेला असेल तर त्या ठिकाणी आपल्या पशूंचे दुधाचे उत्पादन कमी झालेले आपल्याला पाहायला मिळत असते. उन्हाळ्याचे दिवस असतील किंवा जास्त थंडी असेल तर अशा स्थितीमध्ये आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन आपल्याला कमी झालेले पाहायला मिळते. तर त्या ठिकाणी आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये गुळाचा वापर करून आपल्या पशूंच्या दुधाच्या उत्पादनामध्ये चांगल्या प्रमाणामध्ये वाढ त्या ठिकाणी करू शकतो. त्यामुळे आपल्याला जर आपल्या पशूंच्या दुधाच्या उत्पादनामध्ये घट पाहायला मिळत असेल किंवा आपल्याला ते वाढवायचे असेल तर त्या ठिकाणी आपण या गुळाचा वापर आपल्या पशूंच्या आहारामध्ये अवश्य करा. आपल्याला त्या ठिकाणी सुद्धा चांगले फायदे हे पाहायला मिळतील. मित्रांनो, गुळाचा पुढचा जो काही वापर करायचा आहे तर तो म्हणजे जास्त थंडीच्या दिवसामध्ये आपल्या पशूंच्या शरीराला उबदार ठेवण्यासाठी सुद्धा आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये गुळाचा वापर त्या ठिकाणी करू शकतो. आपल्या पशूंच्या शरीराला उबदार ठेवण्यासाठी सुद्धा गुळाचे महत्त्वाचे फायदे आपल्याला पाहायला मिळतात. त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये खास करून आपले जे लहान कालवडी पाडी रेडी असतात तर त्यांची वाढ जर आपल्याला जलद करायची असेल, त्यांच्या शरीरासाठी कॅल्शियम, फॉस्फरस, व्हिटॅमिन्स, मिनरल्स यांची गरज आपल्याला भागवायची असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण त्यांच्या आहारामध्ये गुळाचा वापर हा करू शकतो. त्यामुळे त्यांच्या शरीराला ऊर्जा देण्यासाठी, त्यांची भूक वाढवण्यासाठी, त्यांचे पचन सुधारण्यासाठी, त्यांची वाढ जलद गतीने होण्यासाठी सुद्धा या गुळाचे त्या ठिकाणी आपल्याला चांगले फायदे हे पाहायला मिळतात. मित्रांनो, या सर्व ठिकाणी आपण जर आपल्या पशूंच्या आहारामध्ये गुळाचा वापर केला तर निश्चितच आपल्याला अतिशय सुंदर रिझल्ट पाहायला मिळतात. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण आपल्या पशूंमध्ये दूध वाढवण्यासाठी गुळाचा कशा पद्धतीने वापर करू शकतो. गुळासोबत आणखी कुठले जे 2-3 घटक आहेत ते जर एकत्रित आपण आपल्या व्यायलेल्या पशूंमध्ये दिले तर त्या ठिकाणी आपल्याला जवळपास 30 ते 40% दुधाची वाढ झालेली ही पाहायला मिळेल. मग यासाठी मित्रांनो, आपण आपले व्यायलेले जे पशु आहेत तर त्यांच्या आहारामध्ये गूळ, त्यासोबतच त्यांच्या आहारामध्ये हळीव जे येते ते घ्यायचे आहे, त्यासोबतच सुंठ जी येते ती घ्यायची आहे आणि मेथी जी येते तर त्या मेथीचा सुद्धा त्या ठिकाणी वापर करायचा आहे. या चार गोष्टी आपण एकत्र करून आपल्या व्यायलेल्या पशूंमध्ये पहिले 10 ते 15 दिवस जर लाडू तयार करून आपल्या पशूंना आपण खाऊ घातले किंवा त्यांना खुराकात दिले तर नक्कीच आपल्या पशूंच्या दुधाच्या उत्पादनामध्ये 30 ते 40% वाढ झालेली ही पाहायला मिळेल.
मित्रांनो, यांसारख्या घरगुती उपाययोजना आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये करून आपल्या पशूंना त्या ठिकाणी चांगले फायदे हे देऊ शकतो. मित्रांनो, या लाडूच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या शरीराला व्यायल्यानंतर ऊर्जेची गरज भागवण्यासाठी फायदा होईल. आपल्या पशूंच्या शरीरासाठी आवश्यक व्हिटॅमिन्स, मिनरल्स, एनर्जी ही सर्व त्या ठिकाणी देण्यासाठी फायदा होईल. आपल्या पशूंमध्ये व्यायल्यानंतर होणारे जे काही आजार आहेत तर ते टाळण्यासाठी फायदा होईल. आपल्या पशूंच्या गर्भपिशवीची साईज लवकरात लवकर नॉर्मल करण्यासाठी फायदा होईल. आपल्या पशूंचा जो काही प्लासेंटा आहे तर तो बाहेर टाकण्यासाठी फायदा होईल. तर या खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला त्या ठिकाणी या लाडूच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपण आपले पशु व्यायल्यानंतर पहिले 10 ते 15 दिवस यांसारख्या घरगुती उपाययोजना अवश्य आपल्या पशूंच्या आहारामध्ये करा की ज्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी चांगले फायदे हे पाहायला मिळतील. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये गुळाचा वापर हा कुठे करायला पाहिजे, गुळाचा वापर करून आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन कशा पद्धतीने वाढवू शकतो, तर या विषयावरती सविस्तर माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये जर या गुळाचा वापर केला तर निश्चितच आपल्याला अतिशय सुंदर रिझल्ट आपल्या पशूंमध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळतात. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.